नमस्कार सर्वांना, मी सुप्रिया माझ्या आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करते. तर मी आजच्या व्हिडिओमध्ये अशा पद्धतीची रेडीमेड साडी असते त्याच्यावरचा ब्लाऊज कसा शिवायचा ते दाखवणार आहे. आणि इथं बघू शकता तुम्ही, अगदी कमी कपडा आहे, म्हणजे अर्धा मीटरसुद्धा कपडा नव्हता. एवढ्या कमी कपड्यामध्ये कशा पद्धतीने ब्लाऊज शिवता येतो ते मी या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. त्यासाठी आजचा व्हिडिओ नक्की पूर्ण पहा. आता इथं मी घेतलेला अस्तरसुद्धा अर्धा मीटर घेतलेला आहे. अर्ध्या मीटरपेक्षा तो कपडा कमी होता, म्हणजे हा अस्तर मी डबल फोल्ड घेतलेला आहे. आणि तो कपडा बघू शकता तुम्ही सिंगलमध्ये सुद्धा छोटासा दिसत आहे, म्हणजे जास्त सुद्धा नाही. तर एवढा कमी कपडा असेल तर तुम्ही लहान मुलीसाठी ब्लाऊज कशा पद्धतीने शिवायचं ते नक्की बघा. आता इथं मी जो अस्तरसाठी लागणार आहे तो अर्धा मीटर कपडा घेतलेला आहे. हा कपडा 4 फोल्डमध्ये घडी घालून घेतलेली आहे आणि सर्वात आधी ब्लाऊजला उंची किती लागणार आहे त्याप्रमाणे घेतला आहे. आता मी इथं 9 ते 10 वर्षाच्या मुलीसाठी ब्लाऊज शिवत आहे, त्या मेजरमेंटप्रमाणे मी मेजरमेंट घेणार आहे. आता इथं मला पूर्ण तयार जो ब्लाऊज आहे तो 12.5 इंच पाहिजे, त्यासाठी मग मी इथं 13 इंच पूर्ण उंची घेतलेला आहे. शोल्डर मी 5 इंच घेतलेला आहे आणि आर्मोलसुद्धा मी 5 इंच घेतलेला आहे. 9 ते 10 वर्षाच्या मुलीचे मेजरमेंट. आणि आता इथं छातीचा भाग मी 6.5 वरती एक मार्क करून घेतली आणि 1.5 इंच शिलाई मार्जिनसाठी ठेवली, म्हणजे इथं 26 छातीचा हा ब्लाऊज म्हणू शकता तुम्ही. आता आर्मोल्समध्ये 1 इंच हा असा गोलाकार आकार देऊन घेतला आणि कमरेचा भाग मी अजिबात कमी करणार नाही, कारण इथं दोन्ही साईडला मी टक्स घालून घेणार आहे, म्हणजे समोरच्या भागाला 2 टक्स आणि पाठीमागच्या भागाला 2 टक्स. त्यासाठी कमरेचा भाग मी अजिबात कमी करणार नाही. गळा रुंदी मी 2 इंच घेतलेला आहे. समोरचा गळा मी 3 इंच घेतलेला आहे, कारण पाठीमागच्या साईडला मी बटन्स करणार आहे, याला हुक्स लावणार आहे ब्लाऊजला, म्हणजे लहान मुलांना कसं घालताना काढताना सुद्धा त्यांना व्यवस्थित होईल त्यासाठी. आणि पाठीमागच्या साईडला मी बटन्स करणार आहे. असा जो ब्लाऊज शिवायचा की तुम्ही साडीवरती घालू शकता किंवा लेहंगा वगैरे तुम्ही कुठला एक्स्ट्रा तुमच्याकडे असेल तर त्याच्यावरती सुद्धा हा तुम्ही ब्लाऊज वेअर करू शकता. आता इथं अशा पद्धतीने फक्त मी आर्मोल्स कट करून घेतले, गळा मी नंतर कट करणार आहे, फक्त इथं मेजरमेंट घेऊन ठेवणार आहे. आता पाठीमागच्या साईडला सुद्धा अशा पद्धतीचे साईडला टक्स घालून घ्यायचे. त्यासाठी मी कमरेचा भाग अजिबात कमी केलेला नाही. पाठीमागचा गळा मी 7 इंच ठेवलेला आहे, थोडा मोठा ठेवणार आहे.
कारण समोरचा नसला तरी पाठीमागचा थोडासा मी मोठा ठेवलेला आहे. अशा पद्धतीने दोन्ही साईडचे गळे तयार करून घेतले आणि असा फोल्ड करून कपडा ठेवायचा आणि व्यवस्थित गळ्याला आकार देऊन घ्यायचा. आता इथं अगोदरच तुम्ही गळा कट करायचा नाही, कारण शिवतेवेळी काय होतं थोडंसं साईडला वगैरे जाऊ शकतं, व्यवस्थित गळा बसत नाही. तर अगोदर तुम्ही अस्तर जोडून घ्यायचा मेन जो ब्लाऊज पीसवरती, नंतरच कट करायचा. दोन्ही भाग मी अशा पद्धतीने तयार करून घेतले आणि हे पाठीमागचा भाग मी पूर्ण ब्लाऊज तयार केल्यानंतर कट करणार आहे, अगोदर अजिबात कट करणार नाही. आता इथं बघू शकता अशा पद्धतीचा कपडा आहे आणि त्याच्यावरती व्यवस्थित ठेवून घेतलं मी, पिन्स वगैरे लावून घेतल्या, म्हणजे जेवढा मला कपडा हवा होता त्याप्रमाणे मी ठेवून घेतला. म्हणजे अगदी कमी कपडा होता, अर्धा मीटर सुद्धा नव्हता. आणि इथं मला बाही सुद्धा जोडायची आहे, शिवलेस असता तर कपडाचा वापर व्यवस्थित झाला असता, पण याला बाही सुद्धा जोडायच्या आहेत. आता त्याच्या जो मेन ब्लाऊजचा कपडा आहे त्याच्यावरती हा अस्तरचा कपडा ठेवून घेतलेला आहे आणि पिन्स वगैरे व्यवस्थित जोडून घ्यायच्या. आणि हा भाग मी अगोदर कट करणार नाही, अगोदर मी सिलाई मशीनवरती गळा हा जोडून घेणार आहे आणि त्यानंतर एक्स्ट्रा जो भाग होत आहे तो मी कट करून घेणार आहे. आता इथं मी सिलाई मारून घेतली अगोदर आणि त्यानंतर गळा हा कट करून घेतला. कमरेच्या साईडला सुद्धा मी अगोदर शिलाई मारून घेत आहे, त्यानंतर तो भाग परतून घेणार आहे. दोन्ही भाग सुद्धा मी अशाच पद्धतीने शिलाई मारून घेतली, पाठीमागचा आणि पुढचा भाग सुद्धा, आणि एक्स्ट्रा जो भाग होत आहे तो मी कट करून घेतला, कारण आर्मोल्समध्ये जो थोडासा कपडा उरत आहे तो मी बाहीसाठी उपयोग करणार आहे, त्यासाठी मी अगोदर कट करून घेतला नाही. आता इथं अशा पद्धतीचा हा पाठीमागचा भाग तयार आहे. त्यानंतर हा समोरच्या भागाला सुद्धा मी सेम कमरेच्या भागाला सिलाई मारून घेतली आणि एक्स्ट्रा होता तो कट करून घेतला. अगदी कमी साईजचा ब्लाऊज असल्यामुळे जास्त मी मार्जिन वगैरे ठेवलं नाही, 1.5 इंचाचा मार्जिन ठेवलेला आहे. आणि हा असा भाग परतून घ्यायचा आणि त्याच्यावरती टॉप सिलाई मारून घ्यायची. कमरेच्या साईडला सुद्धा आणि गळ्यावरती सुद्धा एक सिलाई मारून घ्यायची, म्हणजे तो फिनिशिंग वगैरे व्यवस्थित बसतोय, त्यामुळे सिलाई मारून घ्यायची. आता इथं बघू शकता तुम्ही थोडासा भागाला प्लेन भाग आहे, म्हणजे खालच्या साईडला, तो मी पाठीमागच्या साईडला केलेला आहे.
सेम अशाच पद्धतीने मी दोन्ही भाग तयार करून घेतले, पाठीमागचा आणि पुढचा, आणि टक्स घालून घेतले समोरच्या भागाला. मी कटिंग करताना कमरेचा भाग हा कमी घेतला नव्हता, जेवढा होता छातीचा भाग तेवढाच कमरेचा भाग घेतलेला आणि टक्स घालून घेतल्यामुळे कमी झालेला आहे, बघू शकता तुम्ही. दोन भाग तयार झाल्यानंतर आता शोल्डर कसे जोडायचे बघा. आधी शोल्डर तुमचे एकदा चेक करून घ्यायचे दोन्ही व्यवस्थित आहेत का, त्यानंतरच शोल्डर जोडायचं. मी दोन्ही बाजूचे शोल्डर व्यवस्थित एकदा कट करून घेतले आणि जोडून घेतले. आता इथं मी एक भाग ओपन करून ठेवलेला आहे, बघू शकता, आणि दुसरा भाग त्याच्यावरती ठेवलेला आहे. जो मेन ब्लाऊज पीसचा भाग आहे तो एका साईडला झाले पाहिजे आणि अस्तरचे भाग हे एका साईडला झाले पाहिजे आणि त्याच्यावरती सिलाई मारून घ्यायची. आता इथं जो ब्लाऊज पीस आहे तो बघू शकता तुम्ही, त्याला छोट्या छोट्या अशा टिकल्यासारख्या आहेत आणि त्या आतल्या बाजूला आल्यानंतर टोचू शकतात, त्यामुळे अशा पद्धतीने त्याचे शोल्डर जोडले आहेत. आतल्या बाजूने सुद्धा पूर्ण फिनिशिंग येतं. अशाच पद्धतीने मी दोन्ही बाही जोडून घेतल्या आहेत आणि व्यवस्थित झालेल्या आहेत. शोल्डरसुद्धा बघू शकता तुम्ही. आता यानंतर बाही तयार करायची आहे. जो आपल्याकडे शिल्लक कपडा होता त्यामधूनच अगोदर मी अस्तरचा कपडा घेते आणि बाही कटिंग करून घेते. बाहीचं मी मेजरमेंट एकदा सांगते तुम्हाला किती घेतलेला आहे ते. 4 फोल्डमध्ये मी कपडा घेतलेला आहे आणि 7 इंचची मी घडी घालून घेतलेली आहे, 7 इंच. आणि त्यानंतर उंचीला मी 4 इंच ठेवलेला आहे आणि ह्या अशा एक सेलाई मारण्यासाठी मी एक लाईन ड्रॉ करून घेतली. उंचीला 4 इंच, दंडघेर आहे हा 6.5 इंच ठेवलेला आहे आणि इथं मी खालून 2 इंच खाली घेतलेला आहे, म्हणजे 4 इंचचा पूर्ण उंची आहे, 2 इंच सेंटरमध्ये घेतलेला आहे आणि अशा पद्धतीने बाही कटिंग करून घेतलेले आहे. समोरच्या भागाला गोलाई दिलेला आहे. आता जो मेन आपला ब्लाऊज पीसचा भाग आहे त्याच्या सरळ बाजूला ह्या अस्तर ठेवून घ्यायच्या आणि शिलाई मारून घ्यायच्या. आता मला किती ॲडजस्ट होणार आहे ब्लाऊज त्या पद्धतीने मी ठेवून घेतलेला आहे, बघू शकता. आणि बाही जोडायच्या अगोदर मी फ्रंट बॅक वगैरे असं फ्रंटला साईडला लिहून ठेवलं होतं, म्हणजे जोडतेवेळी एकाच साईडच्या तयार झाल्या नाही पाहिजे त्यासाठी. आता इथं मी अशा पद्धतीने बाही ठेवून घेतलेल्या आहेत आणि कट करून घेतल्या अगोदर, आणि त्यानंतर मग एक सेलाई मारून घेतली आणि परतून घेतला भाग. आता इथं मी फक्त एका साईडला सेलाई मारून घेतली आणि त्यानंतर मग एक्स्ट्रा भाग होता तो कट करून घेतला आणि असा फोल्ड करून मग त्याच्यावरती अजून एक टॉप सिलाई मारून घेतली. दोन्ही बाही मी अशाच पद्धतीने तयार करून घेतल्या, बघू शकता इथं तुम्ही, आणि जोडून सुद्धा घेतला.
आता ब्लाऊजला फिटिंग कशा पद्धतीने करायचं बघा, दोन्ही भाग चेक करून घ्यायचं, आर्मोल्स वगैरे व्यवस्थित येत आहेत का चेक केल्यानंतर मग शिलाई मारून घ्यायची. आता मी सुरुवातीला तुम्हाला सांगितलं होतं की मी पूर्ण ब्लाऊज शिवल्यानंतर सेंटरमधून कट करणार आहे. आता तेच मी करणार आहे, कारण पूर्ण ब्लाऊज हा शिवायला अशा पद्धतीने इझी होतो. फक्त हा पाठीमागच्या साईडला मी कट केला सेंटरमधून आणि काच बटनपट्टी मी जोडून घेतली. जसं आपण ब्लाऊज शिवतेवेळी काच बटनपट्टी जोडतो त्याच पद्धतीने अगोदर अशा पद्धतीने ब्लाऊज पूर्ण शिवून घेतला आणि थोडासा काच बटनपट्टी जोडायचा व्हिडिओ थोडासा स्किप झालेला आहे. आता मी पूर्ण तयार केलेला ब्लाऊज दाखवते तुम्हाला कशा पद्धतीने तयार झालेला आहे. अशा पद्धतीने दिसत आहे, बघू शकता. पाठीमागच्या साईडला मी ओपन केलेला आहे, म्हणजे पूर्ण ब्लाऊज शिवल्यानंतर मी कट करून घेतला आणि काच बटनपट्टी त्याच्या साईडला लावून घेतलेले आहे. 4 हुक्स वगैरे लावून घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने ब्लाऊज तयार झालेला आहे. शिल्लक अजिबात कपडा उरलेला नाही, जेवढा होता त्या पुरेपूर मी कपड्याचा वापर केलेला आहे. 9 ते 10 वर्षाच्या मुलीचे ब्लाऊजचं मेजरमेंट आहे. तर बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने ब्लाऊज तयार आहे. हा ब्लाऊज तुम्ही साडीवरती असो, लेहंगा असो तुमच्याकडं, त्याच्यावरती सुद्धा तुम्ही घालू शकता. तर मैत्रिणी, आजचा व्हिडिओ आवडला लाईक शेअर नक्की करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. अशी जी रेडीमेड साडी असते त्याच्यावरचा हा ब्लाऊज आहे, बघू शकता तुम्ही फायनल लुक अशा पद्धतीने दिसत आहे. तर तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि माझा आजचा हा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत बघितल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.